कोकण म्हणजे सौंदर्याची खाण. इथलं निसर्ग सौंदर्य प्रत्येकालाच भुरळ पाडत असतं आणि पावसाळ्यातलं निसर्ग सौंदर्य तर न्याहाळणं जोगं असतं. चहूबाजूने हिरवी झाडी आणि जणू काही निसर्गाने हिरवी चादरच पांघरून घेतले असा भास होतो. आणि ह्या कोकणातल्या निसर्गामध्ये दडलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच भारावून आपल्याला टाकतात, मन थक्क करून टाकतात. अशाच एका आड वाटेवरून आम्ही चालत गेलो एका निसर्ग सौंदर्याकडे आणि इथली प्रत्येक वाट, इथलं घनदाट जंगल, इथल्या पाय वाटेवरून जेव्हा आम्ही जात होतो तर वेगळाच आम्हाला अनुभव आला. आणि अशातच आम्ही पोचलो एका निसर्गाच्या कुशीत दडलेल्या धबधब्याजवळ. आणि हा धबधबा पाहताच खरंच मन थक्क होतं. उंचावरून कोसळणारा जलधारा पाहताना एक वेगळाच आपल्याला अनुभव येतो. तर आजचा एपिसोड असणार आहे रानपाटच्या धबधब्यावर.
नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, सगळ्यांचा आवडता ऋतू म्हणजे पावसाळा सुरू झालेला आहे आणि या जेव्हा पाऊस पडतो तेव्हा सर्व निसर्ग खरंच एक हिरवागार होतो आणि छानपैकी सगळीकडे एक निसर्ग सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळतं. आणि अशातच कातळ साड्यावरून एकवटलेलं पाणी जेव्हा उंचावरून खाली पडतं तेव्हा त्याचं धबधब्यात रूपांतर होतं. आणि निसर्गाची किमया म्हणा, निसर्गाची देणगी म्हणा किंवा निसर्गाचा वरदहस्त म्हणा, कोकणात अशा बऱ्याच ठिकाणी एक निसर्गरम्य आणि नयनरम्य धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. त्यातलाच एक धबधबा म्हणजे उक्षी आणि रानपाट यांना लागूनच असलेला एक धबधबा, त्याला उक्षी धबधबा म्हणतात किंवा रानपाट धबधबा म्हणतात. तर हा खरंच निसर्गरम्य आणि नयनरम्य असा धबधबा आहे. बाजूनच रेल्वेचा ट्रॅक देखील आहे. रेल्वेची ये जा म्हणजे ट्रेनची ये जा सुरू असते. अशा नयनरम्य वातावरणात थोडासा पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. तर अशा निसर्गरम्य वातावरणात मी आणि माझा मित्र जो कॅमेऱ्याच्या मागे आहे त्याची तुम्हाला नंतर मी ओळख करून देईन, प्रथमेश अर्थातच पप्या. तर आम्ही दोघं चाललोय रानपाट उक्षीच्या धबधब्याला. तिथे जाऊन तिथलं निसर्गरम्य आपण न्याहाळणारच आहोत आणि निसर्गाची किमया आपण पाहणारच आहोत. आता आपला प्रवास असणार आहे साधारण गणपतीपुळे मालगुंडपासून रानपाटपर्यंत. तर साधारण किती किलोमीटरचा प्रवास आहे तर तिथे गेल्यावर तुम्हाला सांगेन, कसं कसं जायचं ते देखील सांगेन. इथून आपण आता जाकादेवीत जाणार आहोत आणि जाकादेवीतून पुढे कसं जायचं ते तुम्हाला सांगणार आहोत. तर चला जाऊया उक्षी रानपाटच्या धबधब्याला. तर आताच मी तुम्हाला सांगितलं प्रथमेश, तर पप्प्या आणि मी जातोय उक्षी रानपाटच्या धबधब्याला. तर पप्प्या, ही तुझी दुसरी वेळ असेल ना? मी पहिल्यांदाच जातोय. आज गाईड असणार आहे पप्प्या. पप्प्या जिथे नेल तिथे आपल्याला जायचं आहे. तर ही आमची ॲक्टिवा आहे, तर ॲक्टिवावरून आम्ही जाणार आहोत आणि कसं कसं जायचं ते पुढे बघूया. तर आता आपण जाकादेवीमध्ये प्रवेश केला आहे. हे संपूर्ण जाकादेवीची बाजारपेठ सुरू होईल आता. ही आता जाकादेवीची बाजारपेठ सुरू झाली आहे. या बाजारपेठेतून आपल्याला पुढे जायचं आहे.
जाकादेवी बाजारपेठेच्या पुढे आल्यानंतर असा थोडासा चढ लागून उतार लागतो आणि इथे डाव्या बाजूला आपल्याला जायचं आहे. हा भातगाव रोड आहे. तर या डाव्या बाजूच्या रस्त्याने आपण पुढे जातोय. हा भातगाव रोड आहे. तर साधारण जाकादेवीतून लेफ्टला आल्यानंतर पाच किलोमीटरवर दोन रस्ते जातात. एक लेफ्टला जातोय तो भातगावला जातोय आणि उजव्या बाजूला जातोय तो डिंगणीत जातोय. तर आपल्याला उजव्या बाजूच्या रस्त्याने आत जायचं आहे. तो डाव्या बाजूला गेला तो भातगावला गेला आणि या उजव्या बाजूला फुणगूस डिंगणी आणि त्यानंतर संगमेश्वरला पुढे गेला. तर उजव्या बाजूने जाणाऱ्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे. तर ह्या रस्त्याने आपण आलो. मगाशी तिथे एक इथून एक ते सव्वा किलोमीटर अंतरावर लेफ्टला जो जा भातगावकडे रोड गेला तिथून आपण आलोय. आणि इथे पुढे आल्यावर साधारण एक ते सव्वा किलोमीटरवर लेफ्टला हा जो रोड बघताय ना, हा गेलाय फुणगूस डिंगणीकडे आणि इथे सरळ गेला हा उक्षी रानपाटच्या दिशेने. तर आपल्याला या सरळ जो रस्ता जातोय तिकडे जायचं आहे. तर इथे बोर्ड देखील आहे, ग्रामपंचायत कार्यालय पोचरी जाकादेवी गणपतीपुळे. तिथून साधारण हे डिस्टन्स एक ते सव्वा किलोमीटर आहे. तुम्हाला लेफ्टला न जाता सरळ जायचं आहे. तर जाकादेवीपासूनचा जो फुणगूस डिंगणीकडे रोड गेलाय फाटा, तर तिथपर्यंत रोड मस्तपैकी गुळगुळीत आहे. पण हा जो उक्षी रानपाट आहे तर थोडा रफ आहे, आहे डांबरी, पण सगळी डांबर जी बाहेर आली बघा. तर साधारण जो समोरून जो रस्ता आलाय तिथून अर्ध्या किलोमीटरवर आल्यावर एक दोन रस्ते लागतील. हा जो डाव्या बाजूला गेलाय तो उक्षीकडे गेलाय आणि हा सरळ गेलाय हा रानपाटच्या दिशेने गेलाय. तर आपल्याला सरळ रस्त्याने जायचंय पुढे.
तर आता आपण पोचरीमध्ये आहोत. आपण सरळ आलो इथून. हा बघताय हा मोठा यू टर्न आहे. हा जो डावीकडे रस्ता गेलाय तो पोचरीतल्या राम मंदिराकडे गेलाय. हा बघा सरळ. इथे आपल्याला न जाता हा यू टर्न घेऊन सरळ जायचंय.
तर हे पोचरी गावातून येणारे रस्ते पूर्णपणे निमुळते आहेत, चढा उताराचे आहेत, तर त्यामुळे येताना जरा सावकाश या. इथे एक थांबा आहे, पोचरी जांगलदेव.
तर या रस्त्याने आपण पुढे आलो आणि इथे आल्यावर दोन रस्ते लागतात. हे बघा, इथे टॉवर देखील आहे. तर या आपल्याला हा जो डावा बाजूचा रस्ता गेला आहे तर त्या डाव्या बाजूच्या रस्त्याने पुढे जायचं आहे. हे बघा, टॉवरची निशाणी आहे, टॉवरच्या इथून लेफ्ट. तर इथे बोर्ड देखील आहे बघा. एक प्रकर्षाने तुम्हाला सांगेन की रस्ते अतिशय निमुळते आहेत, थोडेसे ऑफ रोड आहेत, डांबरी आहेत, पण त्यांची जरा अवस्था बिकट आहे, त्यामुळे येताना सावकाश आहे आणि डाव्या बाजूला तीव्र उतार. हे बघा, पण पावसाळ्यात जाण्याची कमाल ही वेगळी असते, कारण समोरचं निसर्ग सौंदर्य बघा, ढग बघा, छान पद्धतीने असा वेगळा आकार करून आहेत. तर आता आपण येऊन ठेपलोय रानपाटमध्ये. तर रानपाटचा बस स्टॉप आहे आणि इथे बोर्ड देखील आहे बघा, ग्राम ग्रामपंचायत कार्यालय रानपाट. सो <clears throat> तर इथे रानपाट सावंतवाडी आहे आणि इथून जो रस्ता जातो तिथून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि इथे पूर्ण प्राथमिक शाळा रानपाट आहे बघा, शालेय विद्यार्थी कचरा काढतायत. हा रानपाटचा बस स्टॉप आहे आणि ह्या समोरून जाणाऱ्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. तर हे बघा, इथे मंदिर आहे भैरवनाथ वाघजाई त्रिमुखी. पण हा जो रस्ता आहे ना तो पूर्णपणे असा ऑफ रोड आहे. इथपर्यंत बाईक येते पण थोडेसे ऑफ रोड आहेत, मध्ये दगड वगैरे आलेले आहेत, तेव्हा पप्प्या सावकाश सावकाश गाडी नेतोय. साधारण रानपाटचा जो मेन बस स्टॉप आहे जिथे आपण शाळा पाहिली तर तिथून एक अर्ध्या किलोमीटर अंतरावर हा ऑफरोडिंग आहे. ह्या ऑफरोडने पुढे आलेत ना की शेवटी आपल्याला इथे गाडी पार्क करावी लागेल. हे बघा, फोर व्हीलर येते इथून, म्हणजे फोर व्हीलर येण्यासारखा रस्ता आहे, पण माझं म्हणणं आहे, माझं मत असं आहे की फोर व्हीलर बिलकुल आणू नका, कारण ऑफरोड आहे आणि आजूबाजूला झाडी देखील वाढलेली आहे. साधारण एक गाडी येईल एवढाच मार्ग आहे आणि इथे फोर व्हीलर आणलीच चुकून तर इथे पार्क करण्यासारखी जागा आहे, पण शक्यतो फोर व्हीलर आणू नका. रानपाटच्या बस स्टॉपला तिथे फोर व्हीलर पार्क करा आणि तिथून इकडे या.
आणि इथून जो आपला सुरू होतोय सिंगल रोड तो इथून होतोय, इथून आपल्याला खाली जायचं आहे. तर जी सिंगल वाट आहे ती आता इथून सुरू झालेली आहे आणि आपण धबधब्याच्या दिशेने जातोय. तर या पद्धतीचा असा रस्ता आहे. अजून तरी बऱ्यापैकी रस्ता आहे, पुढे काय वाढलंय आपल्याला नाही माहिती, कारण मी पहिल्यांदा जातोय. पाप्या आला होता, पण पाप्या देखील बरेच वर्षांनी येतोय. तर इथून आपण सरळ खाली जातोय. आता झालंय काय, पावसाळा असल्यामुळे हे जे दगड आहेत ना वरती आलेले आहे बघा, तर ते स्लिपरी झालेत, घसरणीचे झालेत. त्यामुळे जर पावसाळ्यात येत आहेत तर सावकाश या. तू आलास तेव्हा असाच रस्ता होता पहिल्यांदा, असाच होता.
हो, असा सेम.
आता काय बदल झालाय रस्त्यात?
काय नाही, त्यापेक्षा आता बेकारच परिस्थिती.
<laughs> थोडी बेकार परिस्थिती म्हणतोय बाप्या, पण आपली काळजी घेऊन आपल्या जीवाला सावरूनच इथून यायचं आहे. तर जाता जाता हे महाशय आपल्याला दिसलेले आहेत, ह्याला आमच्याकडे कसरून म्हणतात. तर याची जी वरची कसू आहेत ना, ती लागली तर थोडीशी खाज आणि लालसर होतो. त्यामुळे येताना या जरा महाशयांकडे लक्ष द्या, कारण हे असे उलटे लटकलेले असतात. आणि मला आता तीन चार दिसले म्हणून तुम्हाला दाखवले. वरती झाडाच्याहून असे लटकलेले असतात. तर येताना फक्त यांच्याकडे लक्ष ठेवा, त्याच्या आपल्या स्किनला खाज वगैरे लागू शकते. तुम्हाला मी मगाशी बोललो की हे महाशय, ह्या बघा कसरून असा वरच्या बाजूला लटकलेला असतो, जाळे असतं ना कोळ्यांचं, तर त्यावर असे लटकलेले असतात. हे हे कधीही आपल्या चेहऱ्याला वगैरे लागू शकतात, त्याची मात्र येताना दक्षता घ्या. तर या बाजून आपण खाली आलो आणि इथे एक छोटीशी वाट जाते आणि हा रस्ता पूर्णपणे खाली जातोय. तर पप्प्या म्हणतोय तो इथूनच आला होता. इथे एक आंब्याचं झाड देखील आहे. तर या छोट्या निमुळत्या वाटेवरून आपल्याला खाली जायचं आहे. तर मगाशी तिथून आपण खाली आलो असे <laughs> शॉर्टकट आहे, आणि तो जो रस्ता पुढे गेला तर तो इथून येतो, म्हणजे तुम्ही इथून आलात तरी चालेल, कारण हा थोडा अवघड वाटेचा रस्ता आहे, निमुळत्या वाटेचा. आणि ह्या वाटेचा म्हणजे ह्या वाटेचा आणि ह्या वाटेचा इथे संगम होतो. ह्या बघा एकत्र येऊन ह्या पुढे सरळ जातात. फक्त दगडांची जी अवस्था आहे ती निमूळ म्हणजे घसरणीची झालेली आहे. I think तिकडे ट्रेनचा आवाज आला, ट्रेन गेली.
तू धाव नकोस, ट्रेन बघायला मिळेल आपल्याला. पप्प्या ट्रेनचा आवाज ऐकून उत्साहित झाला आणि धावतोय बघायला. तर वरून चालत म्हणजे जिथे आपण आपले ॲक्टिवा पार्क केले तिथून चालत यायला बरोबर आम्हाला पंधरा मिनिटं लागली. पंधरा मिनिटं म्हणजे ह्या रस्त्याने आपण आलो आणि पंधरा मिनिटं लागते. आणि समोरचा नजारा बघाल ना, कडक अप्रतिम दाखवतो तुम्हाला. तर ह्या वाटेने साधारण आपल्याला पंधरा मिनिटं लागली यायला. आणि समोरचा नजारा बघा फक्त एक नंबर. याचसाठी केला होता अट्टहास. तर हे जे रेल्वेचे ट्रॅक्स आहेत तर त्यावरून सावकाश जायचं. तर हे दादा कोकण रेल्वेचे कर्मचारी आहेत आणि इथे लाजूळ बोगदा आणि त्या बाजूला रानपाटचा बोगदा आहे. तर दोन्ही बोगद्यातून येता येतं, या बोगद्यातून पण येता येतं आणि या बोगद्यातून पण येता येतं. तर आपण मात्र <laughs> इथली जी वाट आहे तिथून आलो आहोत. आणि हा जो रानपाटचा जो धबधबा आहे ना, तर त्याचे तुषार इथे उडतायत. म्हणजे बऱ्यापैकी आपण उंचीवर बऱ्यापैकी लांब आहोत तरी तुषार बघा इकडे उडतायत. तर समोरच बघताय रानपाटकडून म्हणजे मुंबईकडून येणारी वंदे भारत आली कधी गेली कधी काय समजलंच नाही. वंदे भारत पप्या कधी आली? <laughs> पप्प्याने मी खास या क्षणाची प्रतीक्षा करत होतो, एक तरी ट्रेन दिसेल. पप्या मगाशी तुला ट्रेन बघायची होती ना, बघ डायरेक्ट वंदे भारत. हे बघा लाल सिग्नल दिसतायत, गेली, आली कधी गेली कधी. <laughs> तर आता आपण समोर जाऊया. तर फायनली आपण धबधब्याच्या जवळ जातोय, पण हे जे तुषार आहेत ना ते बरेच लांबपर्यंत येत आहेत. हा जो धबधबा आहे ना खूपच उंचावरून पडतोय, त्यामुळे या धबधब्याचे तुषार हे देखील लांबपर्यंत जात आहेत. कोकणातला बाहुबली धबधबा म्हटलं तरी चालेल. निसर्गाची देणगी, निसर्गाचा वरद असतं, निसर्गाचा चमत्कार आपण पाहतोय. उक्षी रानपाट धबधबा. हा धबधबा एवढा उंच आहे ना की आजूबाजूला वारा नाही तरी पण या उंचावरून पडणाऱ्या धबधब्याचे जे तुषार आहेत ते लांबपर्यंत जात आहेत. आणि हे बघा झाडं हलतायत, म्हणजे ज्या फ्लोच्या वेगाने ही झाडं हलतायत, वारा निर्माण झाला इथे.
तर तुम्हाला थोडं जवळ नेऊन दाखवतो तुषार. हे बघा, मजबूत तुषार उडतायत, कॅमेरा भिजतोय आणि हा जवळून दाखवतो बघा. हे बघा तुषार बघा किती उडतायत. तर समोर धबधब्याकडे बघून मन प्रसन्न होतं. खरंच एक जे टेन्शन्स असतात ते लांब होतात. पण आणखीन एका गोष्टीकडे बघून जरा खूपच वाईट वाटतं, ते म्हणजे हे बघा, हे जे प्लास्टिकचे रॅपर्स, बॉटल्स अगदी निष्काळजीपणे इथेच टाकलेले आहेत. हे बघा, तर हे सौंदर्य आणि इथे कचरा, हे थोडी हे समीकरण विसंगत वाटतंय. त्यामुळे असं कृपया कोणीही करू नका. हे बघा, पूर्ण कचरा इथे टाकलेला आहे.
लाजूळमधून किती वेळ लागतो म्हणाला?
लाजूळ तुम्ही आहे तर कडबडीत घुसायचं, कडबड्यात थोडं फाटा माहिती ना, आणि इथे घुसायचं डायरेक्ट खाली यायचं,
हां, माहिती आहे करबोडे. डाव्या बाजूला वळायचं.
सरळ खाली यायचं डायरेक्ट.
ओके.
तिकडं आधी उजव्या साईड घुसायचं कडबड्यात.
अच्छा, हां,
आणि तिथून वरून आलं दोन तीन फाटे लागले, दोन दोन एक फाटा लागली तुम्हाला, एक फाटा शाळेत रामगड शाळा म्हणून तिथे एक फाटा आहे, तिकडे घुसायचं नाही डायरेक्ट.
अच्छा,
तर पुढं आलं ते की आला उक्षी साईडला रस्ता सरळ आणि तुम्हाला लाजूळ साईडला डाव्या साईडला. तर सरळ आलं की खाली लाजूळ यायचं, तिथे की वर रस्ता आहे, रस्त्यातून खाली कच्चा रस्ता आहे खाली आलेला.
हां,
तर त्याला गाड्यावर जायचं, कच्चा रस्ता खाली यायचा,
इथनं पण येते रानपाटमधून, या बोगद्यातून
त्या गाडी खाली जायचं.
खाली. ओके.
हा घाट पुरा चढ, हा चढ नाही, रस्ता चढ. रस्ता गाड्या खाली, खाली रस्ता खराब आहे, कच्चा रस्ता आहे ना, तो खड्डे पडले.
तर आपण इथून जी वाट आले तिथून आलोय. समोर एक टनेल आहे आणि या बाजूला एक टनेल आहे. दोन्ही टनेलमधून येता येतं. तर जे रेल्वेचे कर्मचारी दादा होते त्यांनी सांगितलं सांगितलं की आपल्याला इथून लाजूळ म्हणून देखील लवकर येता येतं, कारण हा जंगलची वाट आहे. पण आम्हाला तसं काही रिस्की वाटलं नाही, फक्त उतार तेवढा आहे. जरा इथून येताना सावकाश आणि इथे आल्यावर अति उत्साहीपणा अजिबात दाखवू नका. एक दहा ते पंधरा मिनिटाच्या फरकाने ट्रेन इथून तिथून येत जात असते. तर शक्यतो इथे फोटोग्राफी करताना काळजी घ्या, अन्यथा फोटोग्राफी न करता समोरच पडणारा जो धबधबा आहे रानपाट उक्षी धबधबा, तर तिथे जाऊन फोटोग्राफी केली तरी चालेल. फक्त इथे अतिउत्साहीपणा अजिबात दाखवू नका. तर आज उक्षी रानपाटचा आपण धबधबा पाहिला. आपल्या गणपतीपुळे मालगुंडपासून हा धबधबा एक बत्तीस ते तेहतीस किलोमीटर अंतरावर आहे. रत्नागिरीपासून साधारण एक तासभर लागतो, म्हणजे साधारण एक तेवढाच तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरच आहे. रत्नागिरीमधून जर तुम्ही येत असाल बस स्टँडवरून तर ते त्याला बस देखील आहेत. तर आता आपण आलो होतो गणपतीपुळेमधून. गणपतीपुळेमधून आपल्याला साधारण तेहतीस ते किलोमीटर आला. आपण पहिलं जाकादेवी आलो, जाकादेवीतून नंतर लेफ्ट घेऊन भातगाव रोडला आलो. त्यानंतर पुढे परत राईट घेतला, सगळे राईटच घेऊन आलो. सरळ रानपाटच्या मेन जो बस स्टॉप आहे तर तिथे आपण आलो आणि तिथून थोडंसं ऑफरोडिंग करत पुढे आलो. तर असा एक साधारण जर पाहायला गेलं ना तर एक पस्तीस किलोमीटर आपला पूर्ण गाडी आली. त्यानंतर आपण बरोबर पंधरा मिनिटाचा ट्रेक करून या धबधब्यापाशी आलो. तर हा सध्या हा जंगलचा रस्ता आहे आणि या जंगलच्या रस्त्यावरून येताना सावकाश या, तसा धोका मला काही वाटला नाही, आरामात येऊ शकता. फक्त थोडंसं उतरण आहे, अतितीव्र उताराचा रस्ता आहे, साध त्यामुळे जरा सावकाश या, कारण आपली काळजी घेऊन या. वयस्कर लोकांना इथे आणू नका. आणि दुसरं म्हणजे इथे राहायची खाण्यापिण्याची सोय काहीच नाही, त्यामुळे तुम्हाला जर खाण्यासाठी काही पदार्थ असेल तर आपल्यासोबत सो आपल्या घेऊनच यावे लागतील. आणि दुसरे एक एक प्रकर्षाने सांगावंसं वाटतं, नैसर्गिक जी देणगी आहे, आता इथे बघताय हा जो धबधबा आहे तो अतिशय निसर्गरम्य जागेत आहे. कसं आहे, निसर्गाने देखील ती तरतूद केलेली आहे की असे जे छान छान धबधबे आहेत तर निसर्गाच्या कुशीत दडलेले असतात आणि तिथे जाण्याचा मार्ग हा थोडासा अवघड रस्त्यावरूनच असतो. आपण ह्या अशा गोष्टी प्रकर्षाने लक्ष द्यायच्यात, निसर्ग सौंदर्य न्याहाळायचं, पाहायचं, पण इथे येऊन कोणताही कचरा करायचा नाही. कारण एकीकडे एक अतिसुंदर सुंदर प्रकारे जलधारा कोसळतायत आणि आपल्याला मंत्रमुग्ध करून सोडतायत, पण दुसरीकडे आपल्या जो मानवनिर्मित प्लास्टिक आहे, कचरा आहे, बॉटल्स आहेत, ते त्याची संपूर्ण म्हणतात तिथे साठा पडलेला आहे. तर प्रत्येकाने काळजी घ्यायची. जशी आपण घराची काळजी घेतो तशी आपल्या निसर्गाची काळजी आपण घेतली पाहिजे. जसं घर आपलं स्वच्छ करतो त्या पद्धतीने ह्या ज्या नैसर्गिक जागा आहेत, निसर्ग सुंदर जागा आहेत, तर त्या आपल्याकडून घाण होता कामा नये किंवा आपल्याकडून कोणताही कचरा होता कामा नये याची प्रकर्षाने काळजी घ्यावी. नाहीतर याचं चोख प्रत्युत्तर निसर्ग एक ना एक दिवस आपल्याला देईल आणि आपण त्या मात्र त्या गोष्टींपासून कुठेतरी वंचित होऊ. तर असं आपण ह्या ज्या आपण मानवनिर्मित ज्या गोष्टी आहेत, त्या चुका आहेत, त्या प्रकर्षाने टाळल्या पाहिजेत. आणि स्पेशली thanks to पप्या की याने आपला हा उक्षीचा धबधब्याचा मार्ग आपल्याला दाखवला. जबरदस्त असा आहे. साधारण उक्षी हा जो धबधबा आहे त्याची उंची साधारण दीडशे ते दोनशे फूट असावी. आणखी एक सांगतो, हा जो बारमाही धबधबा आहे, पाऊस आता जास्त आहे त्यामुळे फ्लो प्रचंड प्रमाणात आहे आणि त्याचे जे तुषार उडत आहेत ते खूप लांबवर उडत आहेत, म्हणजे पावसात भिजायची गरजच नाही. पाऊस आता नव्हता पण आम्ही नेहमी तुषाराने भिजलो, एवढा याचा प्रचंड फ्लो आहे. जबरदस्त एक नयनरम्य निसर्गसुंदर दृश्य. पप्या, तू आपल्याला इथे घेऊन आलास त्याबद्दल खरंच तुझे धन्यवाद. आणि एक पप्याने मी गंमत मजा करत आलो इथे, तर काय सांगशील तू व्ह्युअर्सना आपल्या?
काय, ही माझी दुसरी वेळ असेल मयूर दादा पाटील यांच्यासोबत <laughs> आलो. एक वेगळा आनंद मिळाला आणि चांगला वाटलं.
नक्कीच निसर्गाच्या सानिध्यातल्या ज्या नैसर्गिक सुंदर गोष्टी आहेत तिथे आल्यावर आपण फ्रेश होत असतो. पण असा फ्रेश होत असताना आपल्याकडून काही पुन्हा एकदा तुम्हाला विनंती वजा आवाहन करतो की इथे आल्यावर अजिबात कचरा करू नका, पर्यावरणाचा कोणताही ऱ्हास होऊ देऊ नका आणि आपलं हे जे निसर्ग आहे, आपलं जे कोकण आहे ते आपण सुरक्षित ठेवूया आणि त्याचं संवर्धन करूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.